प्रिय मित्रांनो, आज बुधवार एकवीस ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर यहेज्केल संदेष्टाला बोलावतो आणि तो इस्रायलच्या मेंढपाळाकडे पाहतो पाठवतो, कारण हा जो इस्रायलचा मेंढपाळाचा वर्ग आहे तो आपल्या मेंढरांना विसरलेला आहे आणि स्वतःच्या धुंदीत आहेत आणि ते आपलं कर्तव्य पार पाडत नाही. विशेषतः त्या मेंढरांना आपण हिरव्या कुरणात चारावयास नेणं आणि विशेषतः त्यांना मधुर पाणी पाजणं आणि त्यांची काळजी घेणं, त्यांना नावाने हाक मारणं, ह्या सगळ्या गोष्टी ते विसरलेल्या आहेत. आणि विशेषतः ते त्यांच्याकडून पैसे काढतात परंतु त्यांना मदत करत नाही. त्यांना ते टॅक्स भरवला सांगतात परंतु त्यांना जे काही द्यायला पाहिजे ते दिलं जात नाही आणि म्हणून त्यांची उपासमार झालेली आहे. आणि असे हे मेंढपाळ मेंढरं निरनिराळ्या ठिकाणी पसरलेली आहेत, जिथे त्यांना अन्न मिळेल त्या ठिकाणी जाऊन ते आपल्या स्वतःच्या देवाला विसरलेले आहेत आणि म्हणून ते मूर्तीपूजेकडे वळलेले आहेत. हे ह्या मेंढपाळांना कळत नाही आणि मेंढपाळ स्वतःला जबाबदार ठरवत नाही, म्हणून परमेश्वर त्यांना शिक्षा करणार आहे आणि परमेश्वर परमेश्वर त्यांच्याकडून ही जबाबदारी काढून ती दुसऱ्यांना देणार आहे. प्रिय बंधू भगिनींनो, <clears throat> ह्या ठिकाणी आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त देखील स्वतः मेंढपाळ बनत आहे आणि म्हणून तो स्वतः आपण पाहतो की आपल्या मेंढराची काळजी कशी घेतो. म्हणजेच ह्या ठिकाणी आपण पाहतो की तो द्राक्षमळ्याचा द्राक्षमळा लावतो आणि त्या द्राक्षमळ्यामध्ये जितके त्याला कामगार आणता येतील त्या प्रत्येकाला तो आणून त्यांना तिथे काम देतो. अशा दृष्टिकोनातून की प्रत्येक कामगाराला काम मिळावं, त्याला रोजची मजुरी मिळावी, त्या मजुरीतून त्याच्या कुटुंबाचं पालनपोषण व्हावं, अशा प्रकारे तो त्यांना हा दाखला देत आहे. ह्याचा अर्थ हाच आहे की तो स्वतः जेव्हा इतरांकडे जातो आणि विचारतो, तू काय करतोस, आणि तेव्हा ते सांगते आम्हाला कोणी काम दिलेलं नाही. मग तो त्यांना सांगतो तुम्ही पण या, आणि तो दिवसाच्या निरनिराळ्या तासाला जातो आणि जितके त्याला मिळतील तितक्यांना तो बोलावतो आणि कामावर लावतो. आणि जेव्हा सुरुवातीला सगळ्या कामगारांना बोलावतो तेव्हा त्यांच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट करतो आणि त्याप्रमाणे तो त्यांना सगळ्यांना मजुरी देतो. परंतु जे उशीर आलेले आहेत त्यांना सुद्धा तो तितकीच मजुरी देतो, अशा हेतू हेतूने की त्यांचं पालन पोषण व्हावं, आपल्या कुटुंबाची काळजी त्यांना घेता यावी. परंतु जे सुरुवातीला आलेले असतात त्यांना वाटतं की आम्हाला जास्त मिळेल आणि हा धनी चांगला नाही कारण तो अन्याय करतो. तेव्हा परमेश्वर स्वतः त्यांना सांगतो की मी तुमच्याबरोबर जो करार केलेला आहे त्या कराराप्रमाणे मी सगळं काही करतो, तसं नसेल तर मला सांगा. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वर त्यांच्याबरोबर करार करतो आणि त्यांना प्रेमाने वागवतो. म्हणून परमेश्वर जणू काही आपल्याला सांगत आहे की तो स्वतः दयाळू आहे, म्हणून आपल्याला वाईट वाटते का?